सुका लसूण आला शंभरला दीड किलो, लसूण आला शंभर रुपयाला दीड किलो. सुका लसूण आला शंभरला दीड किलो, लसूण आला शंभर रुपयाला दीड किलो. सुका लसूण आला शंभरला दीड किलो, लसूण आला शंभर रुपयाला दीड किलो. सुका लसूण आला शंभरला दीड किलो, लसूण आला.
नमस्कार मंडळी, मी RAKESH DESHMUKH. आता मी रायगड जिल्ह्यातील कर्जत शहर आहे, त्या शहरातील तो चार पाटा जो ओळखला जातो त्या ठिकाणी मी आता वर्दळीच्या ठिकाणी उभा आहे. अत्यंत हा जो परिसर आहे तो अत्यंत वर्दळीचा आहे. मोठ्या प्रमाणात गाड्यांची या ठिकाणी वर्दळ असते. मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी जर बघाल तर शनिवार असेल, रविवार असेल, विकेंडला ह्या ठिकाणी ट्रॉफिक असते, भयंकर ट्रॉफिक असते. चार चार तीन तीन तास ह्या ठिकाणची ट्रॉफिक हलली जात नाही. असा हा वर्दळीचा ठिकाण आहे. मंडळी, ह्या ठिकाणी जर बघाल तर अशा प्रकारचे खड्डे पडलेले आहेत. बघा तुम्ही, त्या ठिकाणी एक मोठा खड्डा पडलेला आहे. आणि ह्या ठिकाणी जर बघाल जो तो रस्ता आहे तो अत्यंत अरुंद आहे. बघा, अरुंद आहे का नाही बघा रस्ता. दोन्ही बाजूनी वाहनांची वर्दळ सुरू आहे, ये जा चालू आहे. तो त्या साईडला जो जाल गेलेला जो रस्ता आहे तो मुरबाड असेल, नाशिक असेल, त्या ठिकाणी तो मार्गस्थ होतो. आणि ह्या ठिकाणच्या ज्या गाड्या येतात तो जो रस्ता आहे तो असा चौकवरून पनवेलच्या दिशेने समोर जातो. आणि माझ्या उजव्या साईडला जो रस्ता जातोय तो नेरळ, माथेरान, कल्याण. आणि डाव्या साईडचं जर बघाल तर कर्जत रेल्वे स्टेशन या ठिकाणी जातो. ह्या ठिकाणी अशा मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत, परंतु ह्या ठिकाणी कोणाचं लक्ष नाही आहे. आता हे खड्डे आत्ताच पडलेले आहेत का, या पावसाळ्यातच पडलेले आहेत का, तर त्याचं उत्तर नाही. कित्येक वर्ष ही खड्डे काय जागा बदलत नाहीयेत, तीच जागा म्हणजे आमच्या अगोदरची पिढीने पण तो खड्डा बघितला, आम्हीही तो खड्डा बघत आहे आणि पुढचीही पिढी तो खड्डा बघत आहे. म्हणजे काय, हा जो खड्डा आहे तो जागा बदलत नाही. आपल्याला सर्वांना माहिती आहे का आयझॅक न्यूटन हा एका सफरचंदच्या झाडाखाली बसला होता आणि सफरचंद खाली पडलं, तर त्याच्या मनामध्ये प्रश्न काय आला की सफरचंद वरती का नाही गेलं? तर त्याचं उत्तर त्याला शोध लागला गुरुत्वाकर्षणचा. गुरुत्वाकर्षण असल्यामुळे जो झाडावरचा सफरचंद खाली पडला. म्हणून मलाही ह्या ठिकाणी एक प्रश्न पडलेला आहे की हा जो खड्डा आहे तो जागा का बदलत नाही किंवा तो खड्डा भरला का जात नाही? तुम्हालाही प्रश्न पडला असेल तर तुम्हीही कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की हा खड्डा जागा का बदलत नाहीत किंवा हा खड्डा भरला का जात नाही. बघा मंडळी, अत्यंत हा संवेदनशील विषय आहे. तो विषय असा आहे का ह्या ज्या परिसरामध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्यांमध्ये अनेकांचे जीव गेलेले आहेत. भिसे गावातील समीर हडप जो तरुण होता त्याचा ह्या खड्ड्यात पडूनच दुर्दैवी मृत्यू झाला. हालिवली येथील गुरु बोराडे याचाही ह्या परिसरात जे खड्डे पडलेत त्या खड्ड्यामध्ये पडून अपघात होऊन मृत्यू झालेला आहे. तर निलेश पबाळे यांचाही या ठिकाणी अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये साधारण त्यांचा वीस लाख रुपये खर्च आला. परंतु ह्या खड्ड्यांविषयी कोणाला त्या ठिकाणी गांभीर्य दिसत नाहीये. मृत्यू होण्यापूर्वी आपण या काही गोष्टींकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने ह्या वाहनांची ये जा होते बघा तुम्ही, परंतु ह्या खड्ड्यांकडे सार्वजनिक बांधकाम विभाग कर्जत यांचं या ठिकाणी लक्ष नाहीये. आज असंख्य वाहने या ठिकाणी ये जा करतात, परंतु अशा पद्धतीने हे जे खड्डे पडलेले आहेत ते का पडतात? बरं ते ठीक आहे, पावसाळा आहे आपण समजू शकतो, परंतु गेले कित्येक वर्ष हेच खड्डे तिथंच का पडतात? कायमस्वरूपी त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. नाही एखाद्याचा मृत्यू होतो आणि त्याच्यानंतर मग आपण धावाधाव करतो बघा. आणि हे जे खड्डे आहेत आता दिवसा असल्यामुळे ते खड्डे लक्षात येतात, परंतु रात्री जर ह्या ठिकाणी तुम्ही जर प्रवास कराल तर हे खड्डे लक्षात येत नाहीत. विशेषतः जे दुचाकी वाहन आहेत, जे दुचाकी वाहक जे वाहन आहेत आणि ते जे वाहक असतात जे चालवतात त्यांच्या हे खड्डे लक्षात येत नाहीत. ह्या ठिकाणाहून सार्वजनिक बांधकाम विभागाचे कर्मचारी ये जा करत नाहीत का? त्यांना हे लक्षात येत नाहीत का? हा प्रश्न ह्या ठिकाणी सर्वसामान्य विचारत आहेत. सर्वसामान्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. आज बघा, नॉर्वेसारखा देश एक सुरक्षित मानला जातो गाडी गाडी चालवण्यासाठी. त्याचं कारण असं आहे का त्या ठिकाणची सुरक्षेच्या दृष्टिकोनातून घेतलेली उपाययोजना, कडक कायदे, पायाभूत सुविधा, उच्च दर्जाचे रस्ते, म्हणून तो देश गाडी चालवण्यासाठी सुरक्षित मानला जातो. त्या ठिकाणी अपघात होत नाहीत.
मग आपल्या ठिकाणी का झालं असे हे जे खड्डे पडतात ते खड्डे का बुजवले जात नाहीत, का रस्ते तयार केले जात नाहीत, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिक विचारत आहे. पूर्वीचे जे रस्ते आहेत त्याची डागडुजी म्हणा, ते नवीन स्वरूपात म्हणा, हे केलं गेलं पाहिजे. अशी समस्या या ठिकाणी उद्भवलेली आहे. वाहक जे वाहनधारक आहेत, जे गाडी चालवत आहेत, दुचाकी असतील, चार चाकी असतील, हे त्रस्त झालेले आहेत. कडे गांभीर्याने लक्ष द्या आणि जो हा जो खड्ड्यांचा असेल तो तो ती समस्या आहे ती दूर करा. बस चांगल्या पद्धतीचे रस्ते बनवा जेणेकरून अपघात होणार नाहीत. धन्यवाद.